समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे जयश्री ज्वेलर्स या सराफी दुकानाचे उद्घाटन नुकतेच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाले. या भव्य दिव्य पेढीमुळे वडूजच्या मूळ बाजारपेठेला नवी झळाळी प्राप्त होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन झालं. यावेळी माजी सभापती संदीप मांडवे, काँग्रेस नेत्या अल्पना यादव, छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, मनोज कुंभार, नगरसेवक बनाजी पाटोळे, सुरेश शेठ शिंदे, प्रदीप शेटे, राजेंद्र लोखंडे, सयाजी पाटील, जयवंत गोडसे, श्रीकांत बनसोडे, धनंजय क्षीरसागर, डॉक्टर कुंडलिक मांडवे, डॉक्टर गिरीश जोशी, डॉक्टर भंडारे, निवास कदम, अशोकराव मोरे, श्रीकांत भंडारे, संतोष शहा, रामभाऊ सोमदे, जयश्री साळुंके, उषा पवार, कल्पना यादव, राणी बहेनजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना अश्विनी शेंडगे यांनी खानापूर, आटपाडी तसेच खटाव माण तालुक्यातील गलाई व्यवसायाची दैदिप्यमान परंपरा सांगितली. डॉक्टर येळगावकर म्हणाले, वैद्यकीय व्यवसायाच्या निमित्तानं आपले साळुंके कुटुंबाशी ऋणानुबंध जुळले. हॉस्पिटलच्या नावाप्रमाणेच त्यांनी ज्वेलरी शोरूमलाही आपल्या आईचं नाव दिलं आहे. आपल्या आईवडिलांच्या बद्दल कृतज्ञता असणारी माणसं कायम यशस्वी होतात. वैद्यकीय व्यवसायाप्रमाणे सराफी व्यवसायातही हे कुटुंब यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर सचिन साळुंके यांनी प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना त्यांनी या शोरूममध्ये घाऊक दरानं किरकोळ विक्री होणार असल्यानं त्याचा मोठा फायदा थेट ग्राहकांना होणार असल्याचं सांगितलं. श्रीकांत पवार, किशोर साळुंके यांनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. युगंधर साळुंके यांनी आभार मानले.
कारण सोनं हे सोनंच असतं आणि खऱ्या अर्थानं आजच्या जयश्री ज्वेलर्सच्या या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा मेन पेठ वडूज या ठिकाणी संपन्न होत असताना व्यासपीठावरती आणि खऱ्या अर्थानं साळुंके परिवाराच्या अनेक वर्षाच्या काळामध्ये त्यांच्यासोबत राहून त्यांना नेहमीच आशीर्वाद देणारे आणि मार्गदर्शन करणारे या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. मी सन्माननीय डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर यांचा सन्मान स्वागत या ठिकाणी साळुंके परिवाराच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर सचिनजी साळुंखे आपण त्यांचं स्वागत करावं. असे स्वागत आणि मनापासून मनापासून धन्यवाद डॉक्टर मॅडम आपल्यासाठी देत आहेत. टाळ्या आणि टाळ्या झाल्या पाहिजे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे प्रमुख बाबा आपलं या निमित्तानं सहर्ष सस्वागत.
त्याचबरोबर खटाव स्वागत सन्मान्य प्रतीक.
मी सर्वांचे स्वागत करतो. ॲक्च्युली आता जयश्री ज्वेलर्स वडूज म्हणायच्या ऐवजी माझ्या आता तोंडाला वाटतं जयश्री हॉस्पिटल वडूज. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे प्रेरणास्रोत, ज्यांनी मला हॉस्पिटल वडूजला सुरू करा असे प्रेरणा दिलेली, ते आपले सगळ्यांचे आवडते लाडके माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर, आपल्या तालुक्याच्या lady Singham DYSP madam Shendge, Ashwini Shendge madam, तालुक्याचे पोलीस अधिकारी घनश्याम सोनवणे साहेब, त्यानंतर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष आमच्या सासूबाई अल्पनाताई यादव यांचे अल्पनाताई यादव, त्यानंतर स्टेजवरती बसलेले पृथ्वीराजजी गोडसे, बनाजी पाटोळे, उपनगराध्यक्ष मनोजजी सावंत, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. समोर बसलेले वडूज नगरीचे सर्व सन्मान्य सदस्य, कलेढोनचे सर्व सन्मान्य सदस्य यांचं मी स्वागत करतो. खरं तर वडूजमध्ये जयश्री हॉस्पिटल सुरुवात मी 3-4 वर्षापूर्वी केली होती. त्यानंतर ह्या 2 वर्षात वडिलांचा आग्रह राहिला की आपला जो बेस आहे तो
आपल्या भागाचे सर्वांचे लाडके आदरणीय माजी आमदार डॉक्टर येळगावकर साहेब, या ठिकाणी सर्वच सन्माननीय व्यासपीठ, प्रत्येकाचं खरं तर सर्वांनाच बोलायचं आहे, सन्माननीय व्यासपीठ म्हणेल या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, या नगरपालिकेचे नगराध्यक्ष, त्याचबरोबर डॉक्टर साळुंखे साहेबांची सर्व आप्तेष्ट मंडळी, त्यांच्यावर प्रेम करणारी मित्रमंडळी, त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामधील सर्व डॉक्टर मंडळी, या सर्वांनाच खरं तर सर्वप्रथम मी आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आजचा खरं तर डॉक्टर साहेबांनी योग खूप चांगला जुळवून आणलेला आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त एक चांगल्या कामाची सुरुवात, जसं त्यांनी सांगितलं, हा त्यांचा पूर्वपरंपरेचा व्यवसाय आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर त्यांनी नाव चांगलं कमवलेलं आहे. मला वाटतं 2-3 वर्षामध्येच अगदी चांगला जम या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामधील सर्वच आजूबाजूच्या गावखेड्यांसाठी एक चांगलं नावलौकिक त्यांनी स्थापन केलेलं आहे. आणि मग आपण जे म्हणतो की आपली मूळची पाळंमुळं कुठं आहेत, तर या सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये, गलाई व्यवसायामध्ये आहेत. आणि तो एक व्यवसाय आपला पूर्वपरंपरेचा व्यवसाय आपण नव्याने चांगले त्याला भरारी देत आहेत. एक चांगला नवीन सुरुवात आपण म्हणू, नवीन वर्षाची सुद्धा नवीन सुरुवात म्हणू. डॉक्टर साहेबांनी खरं तर आपल्या भाषणामध्ये सांगितलं की गलाई व्यवसायासाठी ह्या मानखटाव आणि वडूज या नगरीमध्ये सुद्धा एक चांगलं नावलौकिक मिळवण्याचा एक चांगला त्यांचा हेतू आणि उद्देश सांगितला. खरं तर मी पण आटपाडी भागातील आहे आणि विटा आटपाडी आमचा भाग हा गलाई क्षेत्रामध्ये आपण जसं सांगितलं तसं संपूर्ण देशभर पसरलेला आहे. कुठे ना कुठे गलाई व्यावसायिक हा भेटतोच, पूर्ण भारतभर नव्हे भारताच्या बाहेरही, अगदी तुम्ही नेपाळमध्ये सुद्धा गेला, आणखी कुठल्याही बाहेरच्या देशामध्ये सुद्धा एक ना एक, श्रीलंकेमध्ये सुद्धा अगदी आपल्या गलाई बांधव आहेत, प्रत्येक राज्यामध्ये आहेत.
एक छोटासा किस्सा की हैदराबादला एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला मी ज्या वेळेला गेले, पोलीस ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला, त्यावेळेला मला
जयश्री हॉस्पिटलच्या उद्घाटनाला आलो होतो. त्याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. माझ्या नाकामध्ये मांस वाढलं होतं आणि सर्जरी छोटी होती खरं, परंतु करताना बरेचसे डॉक्टर शेजारी होते, ओळखीचे होते आणि ऑपरेशन चांगलं झालं. आणि या आनंदात ट्यूब काढताना झाला घोटाळा. ऑक्सिजनसाठी जी ट्यूब टाकली होती आणि टंग डिप्रेसर न टाकता ट्यूब काढली गेली आणि जीभ उलटी पडली. जर त्या ठिकाणी एक 2-4 सेकंद गेले असते तर आम्ही वर होतो. आणि मग त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची ओळख झाली. आम्ही दोघंही डायबिटिक पेशंट आहे आणि डॉक्टरांना मी विनंती केली की तुम्ही खटाव तालुक्यातले आहात आणि सातारा ठिकाणी तुम्ही थांबलाय, हे काही आम्हाला बरं वाटत नाही. तुमच्या या ज्ञानाचा उपयोग हा खटाव तालुक्याला झाला पाहिजे, माण तालुक्याला झाला पाहिजे. आणि त्यांनी अक्षरशः म्हणजे लगेचच निर्णय केला आणि वडूजला यायचं ठरवलं. अशी आमची मैत्री झाली. त्याच्या आधी मी ऐकून फक्त होतो आणि तेव्हापासून इतकी घट्ट मैत्री झाली की आठवड्याला तरी आमचे फोन किंवा मेसेज असतातच. त्यांचं कुटुंब हे अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. त्यांच्या बंधूंचं नाव गंधर्व ठेवलं आहे. त्यांनी जे जॅकेट घातले ते सुद्धा शोभणार त्यांना. आणि वडील आणि आईवर एवढी श्रद्धा असणार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि तानाजी चव्हाण, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.